मित्रांनो, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील चिंचाळे या गावी आलो आहोत आणि आज अ, या मागचं निमित्त असं आहे की चिंचाळे येथे म्हणजेच खरसुंडी फाटी येथे एक भव्य असं ओपनचं मैदान अठरा तारखेला भरणार आहे. तर आपल्यासोबत या मैदानाचे आयोजक अ, सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, महाराष्ट्र केसरी अ, यांचं मैदान आहे. तर आपण त्यांची आज सर्वांची मुलाखत घेणार आहोत. आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
अ, एक गाडा मालकीन तुम्ही आहातच, पण एक सुंदर असा निर्णय तुम्ही घेतलाय, तो म्हणजे बैलगाडा मालकांच्या हितासाठी घेतलाय आणि तो निर्णय म्हणजे चिंचाळे केसरी मैदान. तर पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन आणि काय सांगाल या मैदानाचं आयोजन कसं काय झालंय आणि हा निर्णय कसा काय घेतलाय तुम्ही?
हा निर्णय घ्यायला हा निर्णय गावकऱ्यांचा आहे तसा.
हम्म.
गावकऱ्यांची इच्छा होती की चला आपण एक मैदान आयोजन करूया, का तर आपलं मै आता गावसारखं इंटरनेटवर गाजतंय, त्यामुळे गावकऱ्यांनी स- ठरवलं की एक मैदान घेऊया.
हम्म, हम्म.
त्यांनीच सांगितलं मग मैदानाचं नियोजन करा. सगळी बक्षिसं गावकऱ्यांनी दिलेली ती आणि झालंय मग नियोजन असं.
हम्म.
बघूया आता.
बरं, आता या मैदानाचं बक्षिसांचं स्वरूप कसं असणार आहे?
पहिलं बक्षीस एक लाख रुपये, दुसरं एक्क्याऐंशी हजार, तिसरं एकाहत्तर हजार, चौथं एकसष्ट हजार, दहा दहा हजाराच्या फरकानंच आहे.
हम्म. हम्म.
आपण आठवं बक्षीस शेवटचं एकवीस हजार आहे आणि प्रवेश फी मात्र आपण एक हजार ठेवली आहे.
आणि अ, गुलाल घेऊन भरपूर गाडा मालक जाणार आहेत, म्हणजेच मेगा फायनल असेल, क्वार्टर फायनल असेल, अ, काय सांगाल याविषयी?
हो हो क्वार्टर फायनलचं पण पहिलं बक्षीस दहा हजार रुपये, ते एक एक हजारानं खाली येणार आहे.
हम्म. हम्म.
मेगा फायनलचं पहिलं बक्षीस पाच हजार रुपये, ते पाचशे पाचशे रुपयानं खाली येणार आहे.
अ, एकंदरीत खूप असं जोरात तुम्ही नियोजन केलं आहे, पण हा निर्णय तुम्ही कसा घेतला एकंदरीत अ, चिंचाळे केसरी मैदान?
हा गावकऱ्यांचाच निर्णय आहे, त्यामुळं शिवस्वराज्य जी आपली संघटना आहे ते शिवस्वराज्य ग्रुपनं पुढाकार घेतला आणि त्यांची मला साथ भेटली.
बर. हम्म. बर. आता मी मैदानाबद्दल जरा विचारतो की आपलं हे मैदान अ, साधारणतः किती फाटे असणार आहेत मैदानात?
टोटल आता सध्या नऊ आहे, त्या एक करणार आहे, दहा फाट्या करणार आहे, पण शक्यतो आठनच गट काढू, आठनच सेमी काढू हा विचार आहे.
हम्म. बरं. आणि अ, फाटी अ, चा पल्ला फाटीचा पल्ला किती असणार आहे?
अंदाजे साडेनऊशे फूट आहे.
बरं. आता तुम्ही अ, मागच्या वेळेस पण तुम्ही एक बाईट दिली होती की अ, लांबून जे बैलगाडा मालक येणार आहेत, कारण अ, खूप लांबून, कारण तुमचं मैदान आहे म्हटल्यानंतर ना सर्व आवर्जून उपस्थित राहणार, तर त्यांची तुम्ही सोय एवढी आता म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, औरंगाबाद, म्हणजे भरपूर ठिकाणाहून नंदी येणार, तर त्यांची तुम्ही सोय कशी केली काय?
हो, मी एक बैलगाडा मालकीन, मला माहीत आहे लांबून येणाऱ्यांचं किती हाल होते आणि शेवटी आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे अतिथी देवो भव, म्हणून मग मी त्यांच्या सगळ्यांची राहण्याची, जेवण्याची, खाण्याची सोय केलेली आहे.
बरोबर. हम्म.
एवन नंदींच्या चाऱ्याची, दुधाची भरडा सुद्धा त्यांना मिळेल जर त्यांना आपला जर चालत असेल तर.
हम्म. हम्म.
काही काही लोकांचं भरडं सगळं वेगळं वेगळं असतात ना, तरी पण ज्यांना भरडा पाहिजे असेल त्याची पण सोय होईल.
हम्म. हम्म, हम्म. अ, नक्कीच. आणि आपले आता नोंद कुठपर्यंत आले, नोंद किती झाली आपली?
आत्ता वीस पंचवीस गाड्यांची नोंद झाली आहे.
बरं. आणि सर्वसामान्य जे बैलगाडा मालक असतील त्यांना तुम्ही काय आवाहन कराल की या मैदानात उपस्थिती दाखवावी म्हणून?
अ, सर्व बैलगाड्या मालकांना मी एकच विनंती करीन की इथं कुठलाही तुमच्यावर अन्याय होणार नाही आणि सर्वांनी येऊन मैदानाची शोभा वाढवावी.
हम्म. नक्कीच. आता मैदानाच्या आजूबाजूला जे आता चरे एक अ, डाव्या साईडला मैदानाच्या, तर त्याचं नियोजन कसं केलं आपण?
आपण शंभर फूट तिकडे बॅरिकेड लावलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही शंभर टक्के बॅरिकेड लावलेलं आहे, जेणेकरून कुठल्याही बैलाला त्रास होऊ नये.
हां हां पूर्ण. हम्म. आणि विशेषतः म्हणजे आता आपल्या मैदानात जे आ, समालोचक वगैरे असणार, ते समालोचक कोण असणार आहे?
अ, सुनील मोरे पेडगावकर, विकास सर आणि प्रताप तात्या झांजुर्णे आणि आमचे जवळचे भरत गुरव.
हम्म. हम्म. आणि झेंडा पंच?
झेंडा पंचायत आपले धनावडे बापू कोरेगाव.
आणि विशेष म्हणजे तुम्ही एक मोठा निर्णय पण घेतला, सन्मान, जो की सन्मान जो असतो तो अ, असतोच, आणि तुम्ही एक निर्णय महत्त्वाचा घेतला, तो त्या सन्मानाबद्दल काय सांगाल?
हो. नाही, हा निर्णय शेटजींचा होता की शेटजींना वाटलं की त्यांच्या बायकोला यूट्यूबर्सनी यूट्यूबरनीच सगळ्यात जास्त प्रसिद्धी दिली आणि सगळ्यांना सगळ्या महाराष्ट्राला दाखवलं की बाबा उर्मिलाताई कोण आहेत त्या.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळं सगळ्या यूट्यूबरांचं मी नाव कुणाचं घेत नाही, जेणेकरून कुणाचं तर नाव राहील म्हणून, पण प्रत्येक यूट्यूबरचा सन्मान होईल.
नक्कीच नक्कीच.
आपल्या बैलगाडी संघटनेचे जे बी पदाधिकारी आहेत, जे बी वरिष्ठ आहेत, त्या सर्वांचा सन्मान होईल, समालोचकांचा सन्मान होईल, झेंडा पंचांचा सन्मान होईल, बैलगाडी संघटना बैलगाडी क्षेत्राशी जे बी संलग्न आहेत वरिष्ठ त्या सर्वांचा सन्मान होईल इथं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. आणि आता हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार, आणि अ, ज्यावेळी अ, निकाल अतितटीचे असतील त्यावेळी काय असणार?
हो. सर्व निकाल हे आपली आटपाडी तालुका देईल आणि जे अटीतटीचे असतील ते वरिष्ठ देतील.
हम्म. बरं. आता ताईंचे बंधू सुद्धा आहेत आपल्यासोबत, ते राजासोबतच असतात. अ, दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, तर आता तुम्ही मैदानात असता, राजासोबत असता, तर तुम्ही फाटीबद्दल पहिल्यांदा काय सांगाल?
फाटी ही कटनाची आहे आणि वराडीचं रान आहे, पळाय चांगला आहे.
हम्म. आणि आता प म्हणजे पल्ला तुम्हाला कसा वाटतो, किती वाटतो पल्ला काय?
पल्ला ही ओपनला ठीकच आहे, साडेनऊशे फूटच्या दरम्यान पल्ला आहे.
हम्म.
टोटल उराटे.
हो.
बर. आता तुम्ही अ, मैदानावर असता, पण आता हे मैदान तुम्ही अ, मैदानात सर्व नंदींना येण्यासाठी काय आवाहन कराल?
काय सर्वांनी अ, यावं, अ, मैदानाची शोभा वाढवावी, मैदान हे रीतसर होईल, इथं कुठल्याही प्रकारचा अ, अन्याय होणार नाही.
हम्म. आता ताईंनी जो निर्णय घेतला मैदान अ, मैदान घ्यायचा, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मैदान घेण्याचा निर्णय हे चांगलाच आहे.
बर. अ, नक्कीच अ, ताई. आणि अजून अ, आपल्यासोबत अ, बैलगाडी मालक सुद्धा इथं आलेले आहेत. तर आपल्यासोबत अ, या मैदानावर नुकताच फेरा काढण्यासाठी अ, लेंगऱ्यावरून दादा ड्रायव्हर आलेले आहेत. तर दादा ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही ड्रायव्हर आहात, तर या मैदानाचं अ, कसं काय तुम्ही सांगाल, कसं वाटतंय मैदान एकंदरीत?
मैदान चांगलं आहे, पळायसारखं आहे.
हम्म.
नऊशे फूट साडे नऊशे फूट रान आहे.
बर.
मोहरं चारशे फूट अ, उभं राहाय जागा आहे.
हम्म.
चांगला आहे.
मग तुम्ही आता लेंगऱ्याचे आहे आणि तुम्ही आता नंदी घेऊन आणणार असेल तिथं?
पळायसारखं आहे. हो, येणार आहे की.
इथं किती नंदी घेऊन आणणार अंदाजे काय?
सहा गाड्या आहेत आपल्या.
बरं, पाहायला कसं वाटतं आता ड्रायव्हर आहे तुम्ही? अं, चांगलं आहे.
पळायला रान चांगला आहे इथे. हां, आता एक गाडी घेऊन आलो आहे फेरा टाकायला.
बरं, नक्कीच. बरं, मग ओपनचे म नंदी कोणते आहेत तुमचे आता?
ओपनचे बुयाल आहे, पैलवान आहे, कॉकटेल आहे.
बरं, तर सेठ पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. एक गाडा मालक आपण दोघं पण आहात, तरी पण एक मोठं मैदान घेण्याचा एक निर्णय घेतलाय, तो अतिशय चांगला निर्णय घेतला तुम्ही. तर काय सांगाल या मैदानाबद्दल पहिल्यांदा? तर शेठ, या मैदानात तुम्ही एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय तो म्हणजे ड्रायव्हरांबद्दल, तर त्या निर्णयाबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, असं झालं की बाबा माझी बायको उर्मिला ताई माणिकशेठ गायकवाड ही पहिली महाराष्ट्र केसरी बैलगाडा मालकीण झाली आणि त्याच्यानंतर मला वाटतं महाराष्ट्रातलं पहिलं महिला एका महिलेनं शिवस्वराज्य प्रतिष्ठानबरोबर जे आयोजन केले मैदानाचं, त्याविषयी माझ्या डोक्यात आलं की बाबा हा सगळ्यात यात रिस्की फॅक्टर कोणाचा आहे तर ड्रायव्हर लोकांचा आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी मी फायनल, क्वार्टर आणि <clears throat> मेगा ह्या तिन्ही फेऱ्यात जे जे ड्रायव्हर विजेते होतात त्या ड्रायव्हरांचा दहा लाखाचा ॲक्सिडेंट विमा उतरवायचं ठरवलं आहे मी.
हम्म. आणि तब्बल चोवीस ड्रायव्हर म्हणजे अं, हा विमा घेणार थोडक्यात.
हो, चोवीस ड्रायव्हर विमा घेणार.
हा निर्णय कसा काय घेतला तुम्ही? म्हणजे एवढा मोठा निर्णय असा अ, आयोजक कोण शक्यतो घेत नाही, पण तुम्ही हा ड्रायव्हरांबद्दल पण काळजी घेतली एवढी.
नाही, कसं आहे माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमवणारी व्यक्ती शाबूत असावी किंवा त्याला काही कमी जास्त झालं तर मागच्यांना म्हणजे त्रास जास्त होऊ नये हा उद्देश होता.
हम्म.
शेवटी नशिबाने त्यांना काही होऊ नये, पण एक पॉझिटिव्ह थिंकिंग असावी आपली आणि एक सेफ्टी सेफ्टी म्हणून मी म्हटलं की चला बाबा एक दहा लाखापर्यंतचा अपघाती विमा उतरावा एक वर्षासाठी. त्यासाठी त्यांनी आधार कार्ड, पान कार्ड वगैरे आणि काही पेपरवर्क काय ॲड्रेस वगैरे लागेल ते आपण परत कळवूच त्यांना, तशा पद्धतीने येताना घेऊन यावं. इथं मैदानातच त्यांचे विमा उतरले जातील.
नक्कीच सेठ, तुम्ही हा निर्णय घेतलेला कौतुकास्पद आहे आणि नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.